झिरो दोनशे पासष्ट हे वाण म्हणजे शेतकऱ्यांचं वाण म्हटल्यास ती अतिशयोक्ती ठरणार नाही. ऊसाच्या विविध जातींचा विचार केल्यास काहींना फुटवे जास्त असतात तर ऊसाची जाडी कमी असते. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास को शहाऐंशी झिरो बत्तीस हे होय. तर काही जातींमध्ये फुटवे कमी असतात आणि जाडी जास्त असते. या बाबीचे उदाहरण द्यायचे झाल्यास पूर्वी ऐंशी एकवीस नावे एक ऊसाची जात होती. त्या जातीचे शारीरिक गुणधर्म काहीसे असेच होते, पण फुले झिरो दोनशे पासष्ट हे वाण या बाबतीत खूप वेगळं आहे. या ऊस जातीमध्ये फुटव्यांची संख्या ही जास्त असते, तसेच जाडी देखील जास्त असते. बांबूसारखे जाड वजनदार ऊस हे इतर कोणत्याच वाणामध्ये आपणास पाहावयास मिळत नाहीत. पण हे दरवेळी असेच होईल असं काही नाही. सदर क्षेत्र हे खंबाळे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील आहे. हे शिवार तळ्याशेजारी आहे. यावर्षी वळीव पावसाची बरसात झाली आणि हे तळं मे महिन्यामध्ये भरून गेलं. तळ्यामध्ये पाण्याची पातळी वाढल्यामुळं या शिवारातील ऊसास वापसा स्थिती आली नाही. त्यामुळं ऊसाची वाढ खूप कमी झाली. फुटव्यांची संख्या झाली नाही. ऊस एक शिवडी वाढला. रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला, पण तरीही फुटव्यांची संख्या खूप कमी दिसते. लागवड करते वेळेस पुरेशी रोपं मिळाली नाही, त्यामुळं जिथे एक फुटास एका रोपाची लागवड करण्याचं नियोजन होतं तिथे दोन फुटास एक रोप असं लावण्यात आलं. मुळात कमी रोपांची लागवड केल्यामुळं आणि ऊस एक शिवडी वाढल्यामुळं चांगलं उत्पादन हाती येईल असं काही वाटत नव्हतं, कारण कारखान्यात जाणारे आवश्यक चाळीस हजार ऊसांची संख्या आपणास मिळणार नाही. त्यामुळं या ऊसाचा जेठा काढण्याचा सल्ला आम्ही त्यांना दिला. जेठा काढल्यामुळं ऊसांची संख्या वाढेल आणि किमान चाळीस हजार प्रति एकर या संख्येपर्यंत आपण पोहोचू. त्यानंतर ठिबकमधून दर आठवड्याला दहा किलो युरिया, पाच किलो एम ओ पी देण्याची सूचना केली. दर महिन्याला अर्धपोतं डी ए पी शेणखतासोबत मिसळून टाकण्याची सूचना शेतकऱ्यांना केली. नत्र स्थिर करणारे जीवाणू, स्फुरद उपलब्ध करणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करणारे जीवाणू, सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू आणि सिलिकॉन उपलब्ध करणाऱ्या प्रभावी अशा जीवाणूंचा जमिनीमधनं वापर करण्याची सूचना केली. या सर्व नियोजनामुळं ऊसाची संख्या वाढण्यास मदत होईल. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.